वीस चोवीस तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
गोमाई नदीवर असलेले पूल धोकादायक अवस्थेत आहेत. जिल्हाधिकारी यांच्या आदेशानंतर देखील अवजड वाहनांची वाहतूक सुरूच. शहादा ते प्रकाशा दरम्यान डामरखेडालगत गोमाई नदीवरील असलेल्या पुलावर ठिकठिकाणी ठिकठिकाणी खड्डेच खड्डे झाल्याने अवजड वाहन वाहतुकीस घातक ठरल्याने पुलाच्या दुरुस्तीकरिता सार्वजनिक बांधकाम विभागाने गेल्या वीस दिवसांपासून रस्त्यावरील वाहतूक लगतच्या भागातून वळविण्याचा निर्णय घेतला आणि तसा निर्णय घेतला असला तरी वळण रस्ता दाखवणारा फलक लावलेला नाही. तसेच पोलीस प्रशासनाकडून लावलेल्या बॅरिकेटिंग बाजूला सरकवीत जड वाहन चालक पुलावरून वाहन नेत आहेत. अधिकाऱ्यांच्या नियमांची पायमल्ली करत आहेत. या दरम्यान वाहतूक दळणवळण वाढेल. वाहनांच्या संख्येत अगणित वाढ झाल्याने रस्ता खुळखुळीत झाला आहे. शहाद्यांकडून नंदुरबार, तळोदा, गुजरात राज्यात जाणारे जड वाहनांकरिता तिखोरा पिंगाणा कलसाडी मार्गे रस्ता सुरू झाला आहे. अनेक वाहन बांधकाम विभागाचे नियम धाब्यावर बसवून जड वाहन पुलावर सुरू आहे. तर राज्य परिवहन महामंडळाच्या बसेस ग्रामीण भागातून फिरून येत असल्याने प्रवाशांनी तिकिटामागे दहा ते बारा रुपये जादा मोजावे लागत आहेत. तसेच वेळ वाया जात आहे. वाहनांची संख्या वाढली असून अपघात झाल्यास संबंधित विभागाचे अधिकाऱ्यांवर देखील गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्यांद्वारे केली जाते. वीस चोवीस ताससाठी नंदुरबार प्रतिनिधी. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी पाहत रहा वीस चोवीस तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
मी प्राध्यापक डी सी पाटील, अखिल भारतीय ग्राहक पंचायतीचा जिल्हा संघटक आहे म्हणून काम करतोय. मागील महिन्यात जिल्हाधिकाऱ्यांनी डांबरखेडा पुलाचा अहवाल आल्यानंतर पुलावरील अवजड वाहतूक बंद केली, त्यासोबत एस टीची वाहतूक बंद केली. मात्र आजही गेल्या महिन्याभरात या पुलावरनं अवजड वाहतूक वेळोवेळी सुरू आहे. नागरिकांच्या निदर्शनास, पण एस टी वाहतूक मात्र प्रशासनाच्या आदेशानुसार बाधा काथर्दे बाधा मार्गे शहाद्याला येते. यामुळे प्रवाशांना आर्थिक भुर्दंड बसत आहे आणि विद्यार्थ्यांची मोठी तारांबळ होते. परीक्षेचा सीझन असताना विद्यार्थ्यांना बहादा कासाचा मार्गे येण्यासाठी वेळ जातोय आणि आर्थिक भुर्दंड मिळू लागतोय. त्याकडे प्रशासनाचं अजूनही दुर्लक्ष आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी जेव्हा आदेश केले होते तेव्हा प्रकाशा पुलाचा पूल व दोन्ही बाजू तसेच जो डांबरखेडा पूल आहे कमकुवत झालेला त्याच्या दोन्ही बाजूला जे मोठे मोठे खड्डे आणि पुलाच्या काही दुरुस्तीचे आदेश दिले होते, मात्र बांधकाम विभागाने अजूनही त्याकडे दुर्लक्ष केले असल्यामुळे या खड्ड्यांमुळे वेळोवेळी छोटे मोठे अपघात होत आहेत. शासनाने जर बांधकाम विभाग जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश ऐकत नसतील तर ते कोणाच्या अखत्यारीत आहेत हा प्रश्न आता सर्वसामान्यांच्या लोक मनात येत आहे. जर अपघात झाले तर यापुढे जिल्हाधिकाऱ्यांनी एक आदेश प्रस्तावित करून अपघात झाल्यास संबंधित बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांवरही वाहनधारकासोबत गुन्हा दाखल करण्याचा आदेश द्यावे अशीच अपेक्षा आमच्या सर्वसामान्य ग्राहकांच्या वतीने मी करीत आहे.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी वीस चोवीस तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.